नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गेले काही दिवसांपूर्वी आपण बदलापूर सिग्नल यंत्रणेवरील जे काही दृश्य आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला होता. बदलापूर सिग्नल यंत्रणेवरती हे जे काही दृश्य आहे ते आता दिवसांदिवस वाढत चाललेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि आपण मागे देखील जे आहे प्रशासनाला या संदर्भात विनंती केली होती की जर या गोष्टींवरती आळा घातले नाही गेला तर ही जी समस्या आहे दिवसांदिवस वाढत जाईल. आपण जर बघत असाल तर या ठिकाणी सिग्नल यंत्रणेवरती जे आहेत आपल्याला जे मागणारे आहेत त्यांची संख्या आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळते. ज्या वेळेला गाड्या ह्या थांबलेल्या असतात, वाहन हे थांबलेले असते, त्यावेळेला वाहन चालकांना अडवून जे आहे त्यांच्याकडून पैसे घेतले जातात. आणि असेच काही दृश्य जे आहेत आपल्याला सध्या बदलापूर सिग्नल यंत्रणेवर बघायला मिळत आहेत. आणि ही यांची जी टोळी आहे, पहिले एक दोन जण होते, आता जर आपण बघत असाल तर जास्त प्रमाणामध्ये ही संख्या जी आहे दिवसांदिवस वाढत चाललेली आपल्याला बघायला मिळते. हे बघा, या ठिकाणी मागे जरी आपण बघत असाल तर मागे सुद्धा जे आहेत मागणाऱ्यांची संख्या ही जी आहे वाढत चाललेली आहे. आणि त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्याच अंगावर येतात, दमदाटी करतात. हे बघा, आता ते पळतायत, तिथून पळतायत ते आपल्याला बघून. आपण बघूया तर त्यांना घ्यायचे. बघा, हे आपल्याला बघून पळतायत असे, परंतु याच गोष्टींवरती जे आहे काहीतरी उपाययोजना ह्या केलेच गेल्या पाहिजे. <coughs> तुम्हाला काय वाटतं आम्हाला तेही नक्कीच सांगत चला. जेव्हा कधी सिग्नलला काही वाहन थांबलेले असतात त्यावेळेला हे मागणारे जे आहेत तसेच मध्येच येतात आणि त्यांना जोपर्यंत पैसे देत नाहीत <coughs> तोपर्यंत ते तिथून सरकत नाहीत, अरेरावीची भाषा करतात. आता तिथे मागे ते लपलेले आहेत आपल्याला बघा, हेच जे आहेत पाठीवरती पट्टा मारणारे, तर हे जे आहेत पारंपरिक आधी खेळ दाखवायचे आणि त्यानंतर त्यांना थोडेफार पैसे जे आहेत ते मिळत होते. <coughs> परंतु आता अशा पद्धतीचं वातावरण आपल्याला प्रत्येक जर सिग्नल वरती बघायला मिळालं तर हे किती चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. सिग्नल यंत्रणेवरती येऊन लोकांना अशा पद्धतीचं अडवायची जी कामं आहेत ती ठिकठिकाणी होत आहेत. आपण जर तिकडे जरी बघितलं, तिकडे सुद्धा एक महिला जी आहे आपल्याला डोक्यावरती टोपली घेतलेली बघायला मिळते. हे बघा, यांना ज्या वेळेला बोलण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेला ही ऐकत नाहीत, अरेरावीची भाषा करतात.
आता हे शांत आहेत, परत उठतात आणि लगेच ज्या काही फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत त्यांना अडवतात आणि त्यांच्याकडनं पैसे घेतात. तुम्ही रोज असतात इथे का असतात? तुझं नाव काय आहे? काय नाव आहे? मराठी आहे? मग हे सिग्नल वरती का असं का मागतात तुम्ही? पण सिग्नलवर नाही मागायला पाहिजे ना. एक मिनिट दे, एक मिनिट दे, एक मिनिट दे. त्याचं म्हणणं आहे की पोटासाठी त्याला मागावं लागतं, परंतु आपण जर आतापर्यंत बघत असाल तर यांचं जे पोट आहे घरोघरी जाऊन मागायचं किंवा काहीतरी खेळ दाखवायचे असं होतं, पण मग आता मागणं हे चुकीचं आहे की नाही?
आहे, चुकीचं आहे.
तुझं नाव काय बोलला? लकी बोललास ना? सरनेम काय आहे?
लकी कोहली.
आता कोणाचा काही अपघात झाला, तुम्ही मध्येच जाता, ते जे बाकीचे लहान मुलं आहेत तुझ्यासोबत, तर ते जे आहेत ते पैसे घेतल्याशिवाय सोडत नाहीये लोकांना.
हा हा.
मग तुम्हाला असं शिकवलं जातं का की कोणाकडनं दमदाटी करून पैसे काढायचे?
नाही नाही, आमचं लोक असंच आहे, आम्ही असंच आहे माग इकडं
पण जर एखाद्याने नाही दिलं तर सोडून दिलं पाहिजे की नाही?
सोडून दिलं पाहिजे.
मग ते असे कार वाजवतात,
ते बारके बारके मुलं त्यांना नाही करत पण.
हे चुकीचं आहे ना?
हा हा
याच्यावरती काय करणार? काय करणार? राहायला कुठे आहे ते?
कर्जतला.
कर्जतला राहायला. तुम्ही बदलापूरला काय करतात?
मा- आता मागायला आला सिग्नल.
किती जणांची टोळी?
आई.
किती जणांची टोळी आहे?
हा कुठं?
किती जणांची टोळी? तुम्हाला असं वाटत नाही तुम्ही या खेळाचा अपमान करतात?
नाही, असं नाही वाटत.
तर पहिल्यापासून आहे, पण पहिल्यापासून असं नाहीये ना की तुम्ही सिग्नलवरती यायचं, लोकांना अपमान होतोय ना कुठेतरी या पद्धतीचा की नाही?
आमचे पहिल्यापासून आहे. हा ना.
म्हणजे जे लोक प्रामाणिकपणे असे खेळ करून पैसे कमवतात त्यांना सुद्धा कुठेतरी या ठिकाणी चुकीची वागणूक मिळेल तुमच्यामुळे, काय वाटतं?
हा.
मग आता ऐकणार आहात की नाही हे असंच चालेल? तुम्हाला कोणी बोलत नाही का इथे येऊ नका का काही?
काय बोल.
किती पैसे जमा होतात दिवसभर दिवसभरात?
नाही, दोनशे तीनशे का.
दोनशे तीनशे रुपये एका व्यक्तीचे देतात लोक?
हा हा हा, नाही आनंदी.
आनंदाने देतात की दमदाटी करून? तर आपण जर या ठिकाणी बघत असाल तर हे नेहमीचं दृश्य आपल्याला बघायला मिळतं. त्यांनी सांगितलं की दोनशे तीनशे रुपये जे आहेत ते जमा होतात, मात्र ही पद्धत जी आहे ती चुकीची आहे. त्यांनी कबूलही केलंय, परंतु सिग्नल यंत्रणेवर जर अशाच पद्धतीचे दृश्य बघायला मिळाले तर बदलापूर शहराचं भवितव्य कुठे चाललंय ते आपण नक्कीच बघू शकता.
ठीक आहे, बघत राहा आपले बदलापूर. आज थोडीशी तब्येत खराब आहे, त्यामुळे जास्त बोलू नाही शकत. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. कोणालाही आरोप करण्याचा आपला हे नाहीये, परंतु हेतू नाही आहे. पण आपण जर बघत असाल तर सिग्नल यंत्रणेवरती थांबल्यावरती हे लोक दमदाटी करतात आणि लोकांकडनं पैसे उकळतात. जर कोणी पैसे दिले नाही तर त्यांना सोडत नाही, त्यांचा रस्ता सोडत नाही. सिग्नल सुटलेलं असतं, जायची गडबड असते आणि त्याच मध्ये मध्ये हे करतात. यांच्यावरती खरंच काहीतरी कारवाई जी आहे केली गेली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं तेही नक्की सांगा.